माननीय आमदार भीमरावजी केराम साहेब यांना विनंती करतो की आपण या जनसमुदायाला मार्गदर्शन करावं.
आपला जास्त काही वेळ घेणार नाही, मला माहित आहे. रखरखत्या उन्हामध्ये माझ्या माता भगिनी आणि संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी आहे, परंतु भावांनो एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, युद्धाला सुरुवात केल्यानंतर आपण अर्धा युद्ध रस्त्यावर सोडून बाहेर जाता येणार नाही. थोडस कळ आपण सहन केलं पाहिजे, एवढं सुरुवातीला तुम्हाला विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुमच्या आमच्या मनामध्ये भीतीचं सावट या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये तुमचं आमचं संविधानिक असणारा आरक्षणाला धोका निर्माण झाला म्हणून आरक्षण बचावाचा असणारा आंदोलन आपण सबंध राज्यभरामध्ये सुरू केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज पुसद या शहरामध्ये ज्यांच्याकडे 18 ते 19 वर्ष या राज्याचं नेतृत्व होतं, त्यांच्याच या कर्मभूमीमध्ये आपण हा आरक्षण बचावाचा Elgar Morcha या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुमचे आमचे सगळ्यांचे दैवत, तुमच्या आमच्या सगळ्यांचे असणारे उद्धारकर्ते महापुरुष रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे, सर्वच्या सर्व महापुरुषांना तुमच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आजच्या या विराट या आंदोलनासाठी उपस्थित आर्णी केळापूरचे आपले तरुण तडफदार लढवय अशा पद्धतीचे असणारे आपले आमदार प्राध्यापक राजू तोडसामजी, कळमनुरीचे माजी आमदार डॉक्टर संतोषजी टारफे साहेब, ज्यांचं माझ्या अगोदर इथं विचार आपण ऐकलात, भारतीय प्रशासनातील आपल्या समाजाचे पहिले IAS अधिकारी, आरक्षण आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या विभागामध्ये जे निर्णय घेतल्या जाणार आहे, भविष्यामध्ये घेतल्या गेला, त्या ठिकाणी त्यांनी प्रदीर्घ अशा पद्धतीची सेवा या ठिकाणी केलेली आहे. ते तुमच्या आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय सरकुंडे साहेब, या मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित आमच्या ज्येष्ठ भगिनी यवतमाळ जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा, भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर आरतीताई फुरपाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे युवा नेते जयवंतरावजी वानोळे, रंगरावजी काळे, माधवदादा वैद्य, बोरकर वर्षाताई वैद्य आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचे संचलन या आयोजनाचं या ठिकाणी जे काम करतात, एक प्रचंड ताकदीचे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले द्रष्टे, एक विचारवंत आमचे सहकारी डॉक्टर सुरेश धनवे, ज्या तरुण मित्रांनी या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केला, ते सर्व आयोजन समितीचे सन्मान्य पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्र बंधू आणि भगिनी, तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीला कोटी कोटी अभिवादन करतो, तुम्हाला नतमस्तक होतो बंधूंनो. जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. 2 सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने नवीन असणाऱ्या लढाईला सुरुवात झाली. मराठा आरक्षणाचे जनक जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या निमित्ताने 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जो काही शासन निर्णय त्या ठिकाणी झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने सबंध त्या गॅजेटचा आधार घेऊन सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अतिक्रमण कसं करता येईल अशा पद्धतीचा घोरी प्रयत्न या ठिकाणी सुरू झाला. कशासाठी हे प्रयत्न यांनी सुरू केला तुम्हाला माहित आहे. पहिलाच मोर्चा त्यांचा किनवट या भागामध्ये झाला. तुमच्या त्या शेजारच्या लगतमध्ये आताचा असणारा तेलंगणा आणि सुरुवातीचा असणारा आंध्र प्रदेश, त्या भागामध्ये तिथला असणारा बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे अर्थात आदिवासीमध्ये आहे. हा एक संदर्भ घेऊन त्यांनी पहिल्यांदा अटॅक किनवटच्या मोर्चाने त्यांनी सुरुवात केली. आणि मग तिथल्या असणाऱ्या तमाम आदिवासी बांधवांनी त्या भागामध्ये काम करणाऱ्या सर्व आपल्या समाजातल्या कार्यकर्त्यांना एकत्र आमची असणारी न्यायिक असणारी भूमिका मांडण्यासाठी त्या ठिकाणचा असणारा मोर्चा आयोजित केला आणि थोडस बोलण्याच्या ओघामध्ये काही शब्द चुकीने आमच्या लोकांकडून बोलल्या गेले. टीका टिप्पणी जरूर आपण केलं पाहिजे. न्याय मागण्याचा सगळ्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे. घटनेने बाबासाहेबांना सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. पण एक मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे, आरक्षण मागत असताना आपण हे विचारवंत, आपण हे अभ्यासक आहात. कालपर्यंत ओबीसी मध्ये हे लोक येऊ नये म्हणून आंदोलन करणारे ही आज आदिवासी होऊ पाहतात, हे सगळ्यात मोठं त्यांचं दुखणं आहे. काय ही सगळीच्या सगळी मंडळी ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही धक्का लागू देणार नाही, ओबीसीच्या आरक्षणामध्ये येऊ देणार नाही म्हणून ही लोक आंदोलन काल करत होती, ही आमची बंजारा समाजाची लोक. आणि आता 2 सप्टेंबरच्या नंतर त्यांना उपरती झाली. वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा असणारा आदिवासी, आमचा असणारा बंजारा माणूस आदिवासीमध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या या या शेड्यूलमध्ये या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला त्या ठिकाणी समावेश करा. कसं करता येईल बाबा, कसं करता येईल? हैदराबाद गॅजेटचा आणि असणाऱ्या बाकीच्या गॅजेटचा संदर्भ या ठिकाणी लागू होत नाही. वंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान निर्माण करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार केला नसेल काय? जरूर त्यांनी केला असेल. आम्ही हे म्हणालो होतो, भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 342व्या कलमाच्या अंतर्गत देशभरातल्या सगळ्या आदिवासींना एका सूचीमध्ये आरक्षण दिल्यानंतर त्या सूचीमध्ये जी काही आमची नावं आहे, जमाती आहे, त्या जमातीमध्ये आपला कुठला त्या ठिकाणी उल्लेख नाही, कुठला समावेश नाही.
अरे थांबा महिला मंडळ, एक मिनिट थांबा, एक मिनिट. जागेवर उभे राहा, जागेवर उभे राहा,
असं नसताना आपण या ठिकाणी येत आहात. हे खऱ्या अर्थानं आमच्या समाजावर एक प्रकारचं अतिक्रमण आहे, अन्याय आहे, हे कदापि होऊ येणार नाही, एवढंच आमची असणारी मागणी.
उभे राहा फक्त.
आणि कुठल्या बंजारा समाजाच्या विरोधामध्ये नाही.
राष्ट्रगीताने सांगता होणार आहे, थांबा थोडं.
दुसरी गोष्ट, मला भावांना जास्त वेळ घेता दोनच मुद्दे या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो.
अरे शेवटचं भाषण आहे, शेवटचं.
या विशाल समुदायाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला आणि राज्याच्या नेतृत्वाला आम्ही भारतीय जनता पार्टीचे जरी आमदार म्हणून त्या ठिकाणी असलो तर न्यायिक भूमिकेच्या माध्यमातून आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे.
जागेवर उभे राहा.
संविधानिक अधिकार आमचे असणारे हक्क अबाधित असताना जाणीवपूर्वक आमच्या भाऊ लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करून गैरमार्गाने राजकीय दबाव आणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने आरक्षण जर मागणी करत असेल तर असंवैधानिक आहे, हे होता कामा नये, ही आमची मुळात त्या ठिकाणची मागणी.
अरे अरे जागेवर उभे राहा, शेवटचं भाषण आहे.
आणि कदापि कसं या ठिकाणी होणार नाही.
राष्ट्रगीत झाल्यानंतर सुट्टी आहे. थांबा एक मिनिट थांबा.
या पलीकडे सांगतो भावांनो, याच पुसद शहरामध्ये येऊन सांगतो, या ठिकाणी ज्यांनी कोणी बोललं असेल त्यांना मला विनंती करायची आहे आणि स्पष्ट सांगणं आहे, ज्या तेलंगणा राज्यामध्ये आपण आदिवासीमध्ये आलेला 1976 मध्ये माझ्याकडे डॉक्युमेंट्स वाटले तर तुम्हाला त्याची झेरॉक्स करून देतो.
1977 मध्ये ज्या GRच्या आधारावर आपण फक्त शैक्षणिक सवलतीसाठी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. बंजारा म्हणून जातीचा दाखला त्या ठिकाणी मिळत नाही, लंबाडा म्हणून जातीचा दाखला त्या ठिकाणी आपण घेत आहात. हे पहिल्यांदा आपण लक्षात त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. कर्नाटकामध्ये आदिवासींमध्ये तुमचा जो समावेश झाला, संविधानाच्या चौकटीमध्ये जे काही प्रक्रिया पूर्ण करायची आहे ते प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेली आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आपण सगळ्या लोकांनी असा प्रयत्न केला, पण कुठलीही प्रक्रिया पूर्ण त्या ठिकाणी झाल्या गेलेली नाही. राज्य सरकारने पाठवलेला प्रस्ताव केंद्र सरकारने सबसे त्या ठिकाणी नाकारलेला आहे. सरकुटे साहेब या ठिकाणी आहे. असं असताना पुन्हा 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 आम्हाला आदिवासी मधलं आरक्षण पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडणे म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या मूळ आदिवासीवर अन्याय करणार बाजून. हे अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आता कालच्या 2017 मध्ये मला वाटते साहेबांच्या कालकालावधीमध्ये त्यांनी एक शासनाला पत्र त्यांनी लिहिलं होतं केंद्र सरकारला, 31 मार्च 2017 एक पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट तुम्हाला फेटाळून लावलेलं आहे. आता आणखी तुम्हाला काय काय पाहिजे, कशासाठी करताय उठाठेव? काल नांदेडमध्ये मोर्चा झाला, सबंध देशभरामधून जिथे जिथे त्यांचा समाज आहे, आर्थिक सुबत्ता, आर्थिक ताकद आणि प्रशासनामध्ये मोठमोठ्या हुद्द्यावर असल्यामुळं केवळ धनशक्तीच्या भरोश्यावर समाजाला एकत्र बांधून आदिवासी माणसाला आरक्षणाच्या माध्यमातून उद्ध्वस्त करण्याचं आपण जर काम करत असाल, दोन वेळच्या भाकरीसाठी संघर्ष करणारा आदिवासी माणूस कदापि सहन करणार हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या आधारावर आम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. या चौकटीमध्ये आरक्षण देण्याची ज्या काही अटी आणि पूर्तता करण्याची जी प्रक्रिया होती हे संविधान निर्माण करताना बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला कोणाच्या याच्यात भानगडी करण्याची आवश्यकता नाही. आणि पुढे काय म्हणतात हे लोक, कालच्या 2-4 मोर्चाच्या नंतर बांधून ह्याने आपली भूमिका बदललेली आहे.
झेंडे बाहेर नेऊ नका, झेंडे.
आता त्यांची भूमिका काय आहे? मूळ आदिवासींच्या आरक्षणात धक्का न लावता आमचं आरक्षण त्या ठिकाणी त्याला जोडा आणि आम्हाला आदिवासीचा दर्जा द्या. कशासाठी? तुम्हाला कशासाठी आदिवासीचा दर्जा अपेक्षित आहे? तेलंगणामध्ये GRच्या माध्यमातून तुम्हाला फक्त शैक्षणिक सवलत दिली होती, बाकीच्या अन्य काही सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या नव्हत्या. आणि आदिवासी होण्यासाठी जी काही कायद्याची चौकट आहे त्याची कुठलीही पूर्तता आपण केलेली नाही. याच्या विरोधामध्ये आंध्र गव्हर्नमेंटच्या असणाऱ्या आमच्या आदिवासी लोकांची, आदिवासी समाजाची सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन आपलं चालू आहे. हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे.
आणि म्हणून राजूभाऊ तोडसामनी सांगितल्यानुसार कालच्या असणाऱ्या 24 तारखेला आमची एक बैठक झाली. या राज्यामध्ये 4 खासदार, 25 मला धरून 26 आमदार आणि जेवढे आपले समाजामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेचे सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे नेते, प्रशासनामध्ये प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी एकत्र बसून आपल्या समाजावर कुठला अन्याय होणार नाही अशा पद्धतीची ठोस भूमिका घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे भावांनो. त्याच्यामुळे आपण कोणी काळजी करण्याचं कारण नाही. पण काळजी जरी करत नसताना रात्र वैऱ्याची आहे, जागली मात्र तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला उत्तर या ठिकाणी प्रतिमूर्तीच्या रूपाने द्यायचं नाही, आपला हक्क आणि हक्कासाठी बेसावधपणा ठेवून एखाद्या वेळेस सरकार चुकीचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतं. म्हणून आपण थोडा जागरूक या ठिकाणी राहिलं पाहिजे. माझी विनंती आहे, उद्याच्या यवतमाळमध्ये 10 तारखेला आपला मोर्चा होणार आहे. यवतमाळमध्ये मुसंडी तुम्हाला मारावं लागणार आहे. या मोर्चाचा खरा सूत्रधार कोण आहे तुम्हाला माहित आहे, विदर्भातले लोक आहेत. अतिवृष्टीच्या पाहणीच्या नावाने रसद पुरवण्याचा काम हा माणूस त्या ठिकाणी सरकारमध्ये राहून करतो. मूळ आदिवासींना वेठीशी धरण्याचं काम या ठिकाणी करतो. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहित कशातली गोष्ट नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा या गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे. पुन्हा जर अशा पद्धतीने परत परत आदिवासीमध्ये अतिक्रमण करून आमच्या आदिमाणसांना भयभीत करून आमच्या हक्कावर गदा आणण्याचा जर प्रयत्न केला तर भविष्यामध्ये येणाऱ्या अनेक येणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकामध्ये आम्ही तुमची जागा दाखवल्याशिवाय ठिकाणी नाही. म्हणून तुमचा आमचा एकही या ठिकाणी अबाधित राहणार आहे. समाज म्हणून जरी आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार जरी असलो, ते जर समाज म्हणून त्या ठिकाणी राजीनाम्याची भाषा करता समाजाच्या भोवत्यात येऊ शकतात, तर आम्ही काय करायचं? बांगड्या घालून घरात बसायचं का काय? ज्या समाजाने डोक्यावर तेल लावून टाळूवर पाणी लावून या ठिकाणी आम्हाला लहानाचं मोठं केलंय, त्यांच्या हक्का आणि हक्काच्या अधिकारासाठी कोणी जर त्या ठिकाणी आम्हाला उद्ध्वस्त करण्याचं काम करत असेल, त्याचं संरक्षण करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलं नाही पाहिजे काय? आणि हे सांगतात सत्ताधारी आमदार सुद्धा त्या मोर्चेमध्ये येत आहेत. मग तुम्ही काय करायला लागले? तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री नाहीत काय? आदिवासी लोकांनी आंदोलन करणं, आदिवासींनी हक्कासाठी रस्त्यावर येणं ही असंवैधानिक आहे काय? संवैधानिक मार्गाने आमचा असणारा लढा जोपर्यंत सरकार म्हणून या ठिकाणी योग्य भूमिका या ठिकाणी घोषित होणार नाही तोपर्यंत आमचा लढा संपूर्ण राज्यभरामध्ये चालूच राहणार, एवढं या प्रसंगी आपल्याला आवाहन करतो आणि सगळ्या समाजाला विनंती करतो, उद्याच्या असणाऱ्या यवतमाळच्या 10 तारखेला लाखोच्या संख्येने यायचा आहे, 6 तारखेला नांदेडला मोर्चा यायचा आहे, नांदेडला 1 लाख वाली सांगतो.
आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, संपूर्ण राज्यभरामधून लोक जमा केले पैशाच्या भरोशावर. मला माहित आहे, दोन वेळच्या भाकरीसाठी संघर्ष करणारा आपला आदिवासी माणूस कुठल्या परिस्थितीमध्ये यशस्वी असणारा आपला लढा त्या ठिकाणी पूर्ण करणार आहे, माझा विश्वास आहे. आणि आपण या दोन्ही मोर्चे यशस्वी करण्यासाठी सहभागी व्हा आणि मोठ्या संख्येने आपल्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी रखरखत्या उन्हामध्ये आला, हक्क आणि अधिकारासाठी जागरूक झाला. विचारपीठाच्या समोर जे चित्र बघितल्यानंतर मला समाधान झालं. सुरेशराव, एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये लहानाचं मोठं काम करत असताना, ज्या बाबासाहेबांनी फुल्यांचे विचार सांगत असताना गाव कुसाच्या बाहेर राहणारा आदिवासी माणूस बाबासाहेबांच्या विचाराने त्या ठिकाणी पेटून उठलेला आहे. हा विचार त्याचा असणारं संरक्षण त्या ठिकाणी करणार आहे. त्याच्यामुळे कुणी माईचा लाल आमचं आरक्षण त्या ठिकाणी घेऊ शकणार नाही. एवढं या ठिकाणी आपल्याला शब्द देतो, तो थांबतो. जय हिंद, जय सेवा, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे की हे जे 10 फूट लांबीचे झेंडे आहेत, 10 फूटवाले, ते 60 झेंडे आहेत, 700 रुपयाचा एक झेंडा आहे. हे झेंडे कृपा करून बाहेर नेऊ नका. इकडे लाल रंगाचे झेंडे आहेत, काही तिकडे पिवळ्या रंगाचे झेंडे आहेत, निळ्या रंगाचे. 10 फुटाचे झेंडे आहेत. नाही, 50,000 रुपये आहे. कोणीही झेंडे बाहेर न्यायचे नाही आहे. त्याच्यानंतर एक वनिता बेले नावाची मुलगी आहे, ती या ठिकाणी सुंदर गीत सादर करणार आहे. कृपया झेंडा एकही बाहेर जाणार नाही 10 फुटावाला.
2च मिनिट माझ्यावाला गीत ऐकून घ्या प्लीज. 2 मिनिट थांबा.
पहिल्यांदा महिला जातील, त्याच्यानंतर पुरुष जातील. कृपया सगळ्या आपल्या भगिनी आहेत, आपल्या बहिणी आहेत, आपल्या आया बहिणी आहेत, महिलांनी सुद्धा आरामशीर आपल्या वाहनाकडे जावं, गडबड करू नये कोणी. पुरुषांना सुद्धा विनंती आहे, सांभाळून घ्या सगळं. आणि सगळे झेंडे, पण माझा जीव झेंड्यावर जास्त आहे, झेंडे परत आणा पहिले.
ऐकून.